महाराज आपल्या मळ्यामध्ये आलेले आहेत. सुंदर अशी विहीर सावता महाराजांची आहे. मळ्यामध्ये त्या ठिकाणी सुंदर असा ओढा वाहतोय. त्यामध्ये असणार जे पाणी आहे, जणू काही गंगाच त्या मळ्यामधनं वाहती असा भास त्या ठिकाणी होत होता. सुंदर असे बैल त्या ठिकाणी मोठेला जुंपलेले आहेत आणि सावता महाराज त्या ठिकाणी विहिरीवरती मोट चालवत आहेत. सावता महाराजांच्या हातामध्ये एक आसरा आहे, एका हातामध्ये चाबूक आहे, एका हातामध्ये विळा आहे. आणि सावता महाराज पिकाला पाणी देण्यासाठी असणारी ती जी मोट आहे ती मोट चालवू लागले आणि मुखानं मात्र अखंड भगवंताचं नामस्मरण करतायत. आणि अशा पद्धतीनं त्या मळ्यामध्ये सावता महाराजांची मोट चालू आहे आणि भगवंताचं नामस्मरणही त्या ठिकाणी सावता महाराज करतायत.
कृष्ण गोविंद गोविंद गोपानंदलाल, राधे गोविंद गोविंद गोपानंदलाल.
वा वा, जय हो.
कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाला. कृष्ण गोविंद गोविंद गोपाल
हरी बोल, टाळी टाळी.
गोविंद गोपाल कृष्ण गोविंद गोविंद गोपाल.
बाकीचे खाली बसा.
गोविंद गोविंद
गोपाल नंदला,
कृष्ण गोविंद गोविंद गोपाल
कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदला,
कृष्ण गोविंद गोविंद गोपाल
कृष्ण गोविंद गोविंद जय हो. कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदला, कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल. अशा पद्धतीनं सुंदर अशी मोठ चालू आहे, सुंदर अशी बैल जोडी आहे त्या ठिकाणी सावता बाबांची, आणि सावता बाबा मोठ चालवत आहे. वा वा
तुझ्या
वा वा.
आणि अशा पद्धतीनं मोठ चालवतायत आणि अगदी स्वाभिमानानं, अभिमानानं नाही बरं, स्वाभिमानाने वर्णन करून सांगतायत. आमची माळियाची जात, आमची माळियाची जात, आमची माळियाची जात, आमची माळियाची जात,
आमची माळियाची जात, आमची माळियाची जात, आमची माळियाची जात, आमची माळियाची जात,
हे आमची माळियाची जात शेतला उभा गाईत,
माळियाची जात शेतला उभा गाईत,
आमची माळियाची जात शेतला उभा गाईत,
माळियाची जात शेतला उभा गाईत,
आमची माळियाची जात, आमची माळियाची जात, आमची माळियाची जात शेतला उभा गाईत.
आमची माळियाची जात, आमची माळियाची जात,
वा वा वा. संत शिरोमणी सावता महाराज
की जय.
अशा पद्धतीनं दिवसभर मोठ चालवावी, शेताला पाणी द्यावं आणि कष्ट करून अंगाला घाम घाम होत असे सावता महाराजांचा. दुपारची वेळ झालेली आहे, न्याहारीचा टाइम झालाय. कोणाचा? सावता महाराजांचा. घरी असणाऱ्या जनाबाई त्यांना काळजी पडली, सकाळपासनं माझे पती परमेश्वर कष्ट करतायत, त्यांना आता भूक लागली असेल आणि मग न्याहारी घेऊन गेलं पाहिजे. आणि म्हणून सावता महाराजांनी आता जे मोटाला असणारे जे बैल आहेत त्यांना आता त्या ठिकाणी विश्रांतीसाठी सोडलेलं आहे. आणि सावता बाबा आपल्या मळ्यामध्ये विहिरीच्या जवळ वटवृक्षाच्या खाली विश्रांतीसाठी बसलेले आहेत. या ठिकाणी ही जी बैल जोडी आहे आपल्याच गावचे असणारे होन पाटील यांनी या ठिकाणी त्यांची बैल जोडी दिली. आणि बघा ना किती शांत या ठिकाणी असणारे हे नंदी महाराज सुंदर या ठिकाणी उभे आहेत आणि या कथेमध्ये सहभागी झाले म्हणून असणारे होन पाटील त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा, त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद देतो.
आणि अशा पद्धतीनं आता काढला तरी चालेल. मोटाचे असणारे बैल सावता महाराजांनी सोडले आणि स्वतःही आता दुपारची वेळ झालेली आहे. सूर्य असा माथ्यावरती आलाय. विवाह झाल्यानंतर काहीच काळामध्ये सावता महाराजांच्या असणाऱ्या सौभाग्यवती जनाबाई यांना आता दिवस गेलेले आहेत. दिवसामागून दिवस जात होते. नऊ महिने नऊ दिवस पूर्ण झाले मायबाप. आणि सावता महाराजांच्या संसारामध्ये, प्रपंचामध्ये सुंदर अशी कली उमलली, कन्यारत्न प्राप्त झालं सावता महाराजांना. एवढा आनंद झाला सर्वांना की जणू काही सावता महाराजांच्या घरामध्ये असणारी ती अदा आदि आदिशक्ती, ब्रह्माची कला असणारी ती जगदंबाच प्रगट झाली की काय, अशा पद्धतीनं एक सुंदर अशी कन्या सावता महाराजांना प्राप्त झाली. आता ती कन्या ही मोठी होऊ लागली. सुंदर असा प्रपंच चालू आहे. आता बैलांना बाजूला घेतलं तरी चालेल हं? आणि मग सावता महाराज कष्ट करतायत, मोठ चालवतायत, मळ्यामध्ये त्या ठिकाणी कष्ट करतायत. आणि म्हणून दुपारची वेळ आहे, सूर्य असा माथ्यावरती आलाय आणि विश्रांतीसाठी सावता महाराज बसलेले आहेत. आणि मग आता त्यांच्या भोजनाची काळजी ज्या पद्धतीनं तुकाराम महाराज भंडारा डोंगर असेल, घोराड्या डोंगर.